काय झालं आणि कशा पद्धतीने?
त्यांनी जेवण करत होते म्हणा.
आम्ही जेवण करू लागले दादा, जेवता जेवता आम्ही भांडणं होऊ लागले म्हणून गेले बाहेर.
ते मग बाहेर
मग ते दोघं तिघ आले, बाबाला मारू लागले. मग आम्ही गेले धरायला.
तो सोडवायला गेले तर त्याला मारले. त्यांच्या पोटामध्ये काय कुचकुट होते तर आम्हाला माहिती नाही.
हा, मग मला मारू लागले तर मला अंगावर आले, तर माझ्या अंगावर आलेत ते, माझ्या अंगावर आले तर भाऊ आले धरायला. मग भाऊला ते दोघ जण धरून आपटून टाकलेत खाली. मग तर त्याच्या हातामध्ये जीव गेला त्याचा. मग त्यांना जर इथं होत नसलं तर आम्हाला औरंगाबादला पाठवून टाका म्हणून.
मग आता इथं काय तुमचं काय म्हणणं आहे आता इथं?
संभाजीनगरला नाही द्या
तर
आता इथं होईना गेलं तर इथं होईना गेलं तर औरंगाबादला
गुन्हा दाखल करावा केस
गुन्हा दाखवले तर आपल्याला करायचं, मग यांचं झालं तर आपल्याला
न्यायचं हे आमचं म्हणणं आहे.
एफ I R द्या साहेब.
हा
इथं नाही या पर इथं नाही होणार,
चार आरोपी आहे मध्ये अटॅक केलेले, त्यांच्यावर कडीच्या कडी कारवाई पाहिजे. भांडणा जे भांडणामध्ये आता माणूस मेलेले आहे त्यांच्यामुळे मेलेले आहे साहेब. कडीचे कडी त्यांना कारवाई पाहिजे. आम्ही पीएम ला गाड्या पीएम ला टाकलेले, तुम्हाला बॉडी देणार आहे. आम्हाला ते एफ I R F आरचं एफ I आरचं आम्हाला केस करून ते द्यायला पाहिजे साहेब.
जबाबदारी
ते
इथं नाही होईना गेलं तर आम्हाला औरंगाबादला धाडायचंय.
हा मग.
औरंगाबादला कशासाठी झालं?
डबल
साहेब
अजून डबल चित्तर करत
यांना इथं नाही झालं तर आम्ही डबल करणार आहे.
इथं म्हणायले साहेब त्यांना मार नाही काय नाही, मार नाही तर माणूस मेले कसं साहेब?
मार नाही तर कशामुळे मेलं?
त्यांच्या
मार नाही तर मेले
हाय, आता
हातामध्ये जीव गेले
कसं
तुम्ही आम्हाला मारू शकता, आम्ही
ना सर,
तुम्हाला काय वाटते तुम्हाला काय वाटते कशामुळे?
मरतोच का?
त्यांच्या त्यांच्या हातामध्ये जीव गेले सर,
त्यांच्या हातामध्ये जीव गेला.
आम्हाला काय वाटलं, त्यानं धरले चार पाच जण मारले त्याला,
ते दोघांच्या हातामध्ये.
साहेब? आम्हाला नाही पाहिजे दुसरं काही बी नाही साहेब.
त्याला धरून मारले त्याला, बापाला बी मारले त्याच्या, बाप कुठं आहे त्याच्या, बापाचा डोळा फोडले त्याचे.
हा.
चौघाला परिवारला सगळ्याला मारलेला साहेब.
काय काय
या
ठिकाणी.
काय काय नाही.
Ardhapur शहरातील काल रात्री झालेल्या खुनासंदर्भामध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी नातेवाईक प्रेत घेण्यास नकार देत आहेत. पहिल्यांदा खुनाचा गुन्हा दाखल करा, नंतरच आम्ही प्रेत हातात घेऊ असं नातेवाईक म्हणत आहेत.